महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे दोन हजार पंचवीस सालातील चौथे राष्ट्रीय लोक अदालत तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयात आयोजित करण्यात आली आहे. या लोक अदालतीमध्ये फौजदारी तडजोडपात्र प्रकरणे, बँक वसुली प्रकरणे, कलम एकशे अडोतीस एन आय ॲक्टची प्रकरणे, अपघात न्यायाधिकरणाबाबतची प्रकरणे, कामगार वाद प्रकरणे, वीज व पाणी यांच्या देयकाबाबतची प्रकरणे, वैवाहिक वादाबाबतची प्रकरणे, भूसंपादनबाबतची प्रकरणे, बँक, सहकारी बँक, सहकारी पतसंस्था यांच्या वसुलीच्या दरखास्त, बँक लवाद दरखास्त आदी प्रकरणे ठेवण्यात येणार आहेत. ज्या पक्षकारांना लोक अदालतीमध्ये प्रत्यक्षरित्या सहभागी होता येणार नाही, त्यांच्यासाठी आभासी पद्धतीने उपस्थित राहण्याकरता ऑनलाईन माध्यमाचा वापर केला जाणार आहे. एस एम एसद्वारा सदरच्या लोकन्यायालयात ई चलनाच्या प्रकरणात वाहनधारकांच्या मोबाईलवर नोटिसा पाठवल्या जात आहेत. सदर चलनानुसार नोटीसमध्ये नमूद लिंकवर ऑनलाईनद्वारे चलनाची रक्कम भरता येऊ शकते. तसेच महाट्रॅफिक या ॲपवर सुद्धा सदर रक्कम भरता येऊ शकते. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील कोणत्याही जवळच्या वाहतूक शाखेमध्ये जाऊन सदर रक्कम भरता येऊ शकते. धनादेश न वटलेल्या फौजदारी प्रलंबित प्रकरणांमध्ये धनादेशाची थोडी रक्कम भरून प्रकरण निकाली काढता येणे शक्य होणार आहे. धनादेशाची रक्कम एक रकमी देता येणे शक्य नसल्यास ठरलेल्या रकमेचे हप्ते बांधून घेणे शक्य होणार आहे. काही रक्कम लोक अदालती दिवशी देऊन उर्वरित रकमेबाबत तडजोड हुकुमनामा करणे व संपूर्ण फौजदारी प्रकरण निकाली निघणे शक्य होणार आहे. सदर राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये जास्तीत जास्त पक्षकारांनी आपापली प्रकरणे तडजोडीने मिटवून लोक अदालतीचा लाभ घ्यावा, असे आवाहन अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण मनोज शर्मा यांनी केले आहे. लोक न्यायालयाचे फायदे: प्रकरणाचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. लोक न्यायालयाच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही. एकाच निर्णयात कोर्ट बाजूतून काम एकाच निर्णयात कोर्टबाजीतून कायमची सुटका होते. लोकन्यायालयात होणारा निवाडा हा आपसात समझोतीने होत असल्याने ना कोणाचा जय होतो ना कोणाची हार. लोकन्यायालयाचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.